नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, सत्यवादेवी नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, मोरे महाराज नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, मेंढे माऊली नमः शिवाय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला माता सत्यवादेवीच्या नावानं, बोला बोला राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला मेंढे माऊलीच्या नावानं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नरवे बरवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उडसे मोराचे कंठे कंठे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरात जगोरे कमरा, चंदनाची ओटे कुमकुम केशरा, हिरे जडता मुकुट शोभतो भारा, ऋणधन जोना बोरे चरणे गागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वडबाई सजना, संकष्टी पावावे नरवावे रक्षावे, सरवर वजना. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. योगे 28 विटेवर उभा, वामान्य रखुमाई दिसले शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाहे भीमा उतारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ, पाये लागा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करठेवन कटी, कासे पीतांबर कस्तुरे ललाटी, देव सुरवर आणि ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ, पाये लागा. जय देव जय देव. कन्या वेणू नादान शक्रपाळा, सुवर्णाचे कमळे.
वनमाळा गळा राही रखुमाई राणी सकळा ओवाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पाये झुलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या चरणी येती चंद्रभागेमध्ये सोडून देती बिंदा पताका वैष्णव करती पंढरीचा महिमा वर्णा वाचिती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पाये झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जयती वैशाखी संत येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करीती दर्शन वेळा मात्र होय मुक्ती केशवासी नामदेव भावे आरती. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. जन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत सुंदराई माताने माया पतात आशीर्वाद बाळा देती प्रसाद. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अकोळ गावाला बालपणी त्याने चमत्कार केला बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. इंद्रा राखीती उन्हा तानात मुक्या प्राण्यावर अपार प्रीत नीतीने वागावे
कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोस्वामी रूपात देवदूत आले मामांचे त्याने सत्व पाहिले अवघड वीस पाणी पाजता आशीर्वाद देऊ प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती निपुत्रिकाला मामा संतान देती कन्या रोग्याला औषध होती भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाचिती. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता देती वचन आपल्या भक्ता आत्मा क्षेत्री समाधी घेता स्वप्नीय दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, जय बाळू मामा, आनंदी तुझे आनंद.
रामचंद्र बोले.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला धर्ममांच्या नावाने, बोला माता सत्यदेवीच्या नावाने, बोला बोला राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला मेंढी मामीच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला माता सत्यदेवीच्या नावाने, जय बाळूमामा, जय सत्यदेवी, जय मुळे महाराज, महाराज.
जय बाळूमामा, जय सत्यदेवी, जय मुळे महाराज.
या ठिकाणी सत्यवा मातेची पालखीची आरती झालेली आहे कात्रण सोहळ्यातील. जय बाळू.
संत बाळूमामा सत्यवादेवी बघा मेतके एक नंबर बघा. गाव मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. ही बकरी महाराष्ट्र राज्य पुण्यभूमीमध्ये सोलापूर जिल्हा माढा तालुका पडसाळी गावामध्ये कातरण सोहळा एक नंबर केलेले आहे.
पडसाळी.
कातराला आलेले लोक सांगोला तालुका, येळापूर, माळशिरस तालुका, अकलूज ही बाहेर अनेक गावचे आलेले आहे. सगळी जर महिला असून दे, पुरुषांना असून दे, एक नंबर कातरायचा कार्यक्रम केलेले आहे. ह्यांच्याबद्दल आमचा ट्रस्टमध्ये वतीनं मी टाळी वाजतो. सगळ्यांचा एक नंबर सेवा केलेली आहे. ही सगळी लाईन तीच आहे बघा. सगळं गावकरी बी एक नंबर सिस्टीम केलेली आहे. बाळूमामा सगळ्याला, सत्यवादेवी सगळ्याला, आलेली महिलाला, गावाला अजून एवढं पाऊस पाडून दे, आशीर्वाद देऊन दे म्हणून माझं अभिनंदन आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
चांग भले.
बोला सत्यवादेवीच्या नावाने.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळू.
जय सत्यवादेवी.
जय सत्यवा.
शेळ्या मेंढ्यांच्या नावाने.
चांग भले. जय बाळू.
राम राम घ्या.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरद्वार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या सत्यवा देवीच्या नावाने. बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.